महाराज, वारकऱ्याच्या जीवनात बापू नवल आहे. रामकृष्ण भाऊ येडशीकर, देवाज्ञा झाली. काय रत्न वारकरी संप्रदायात. रामकृष्ण भाऊ येडशीकर देवाज्ञा झाली. महाराष्ट्रातला तमाम वारकरी संप्रदाय अंत्यविधी करता हजर झाला. रामकृष्ण नामाच्या घोषात भाऊंचा अंत्यविधी झाला. दुसऱ्या दिवशी राख सावडायचा कार्यक्रम. भैयासाहेब, राख सावडायला नाना प्रकारचे वारकरी गेले. राखेत हात घातल्याबरोबर भाऊंची कवटी सापडली आणि कवटीवर नाव लिहिलेलं होतं रामकृष्ण. एक ट्रक भर नारळ टाकले असतील, एक ट्रक भर नारळ. बैलगाडीनं दोन चार साटे चंदनाची लाकडं असतील, गावरान तूप टाकलं असेल, कापूर टाकला असेल. एवढ्या अग्नीमध्ये जळालेलं कंशे पाटील प्रेत रामकृष्ण नाव जशा.